पाटील, यश सोनावणे, राजू चौधरी, त्याच्यानंतर आम्ही प्रकाश चौधरी, गुरुराज शेलार, कुंदन, त्याच्यानंतर महेश सिंग देवरा, त्याच्यानंतर मनोहर जोशी, त्यानंतर नील पटेल, अंशु शर्मा, त्याच्यानंतर शाहिद शाह, सोनू चव्हाण, भूषण विश्वकर्मा, सुरेश तिवारी, हरिभाऊ भानुशाली, मनोहर भानुशाली आणि सुभाष चौधरी. सर्वांना विनंती करतोय, सर्वांनी याचा खूप मोठा मेगा प्रवेश आपल्याला होताना पाहायला मिळतो. एकदा सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाचा जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे. सर्व युवकांचा प्रवेश आपण इथे मात्र पाहतोय. खूप साऱ्या युवक वर्गाला आपण इथे मात्र पाहतोय, कारण प्रधानमंत्री महोदय सातत्याने म्हणतात की हा देश युवकांचा आहे आणि नरेंद्रजी मोदी असतील, महाराष्ट्राच्या विकासाचं केंद्र देवेंद्र देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि महायुतीच्या सर्व कार्याला प्रेरित होऊन कुडूस गावातील आमचे सर्व युवक वर्ग इथे मात्र उपस्थित होताना आपल्याला इथे मात्र पाहायला मिळतात. मी निखिल जाधव यांना विनंती करतो, निखिल जाधव संपर्क साधायचा, निखिल जाधव. त्यानंतर महिला वर्ग सुद्धा इथे उपस्थित होत आहे. मी कविता मॅडम, त्याच्यानंतर अनिता पाटील आणि हर्षला मॅडम यांना विनंती करतोय आपण सुद्धा यायचंय. सरचिटणीस मॅडम आपणास विनंती करतोय आपण या. कमलाकरजी शेलार साहेब सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी महिला वर्गांनाही विनंती करतोय आपणही यायचंय, त्यांचाही प्रवेश इथून मात्र होताना आपल्याला पाहायला मिळेल. निखिल जाधव.
MASHAL news network आपण या ठिकाणी बघू शकता. कुडूसवाडा या ठिकाणी आज महायुती संवाद सभेच्या माध्यमातून कपिल मोरेश्वर पाटील यांचं आगमन झाले.
चिचघर ग्रामपंचायतच्या सरपंच नांगरे मॅडम इथे उपस्थित आहेत.
त्यांच्यासोबत संपूर्ण महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि यांच्या उपस्थित महिला वर्ग, पुरुष वर्ग, तरुण वर्ग यांची संवाद सभा कुडूस शहरातील या नाक्यावर मात्र होताना बघू शकतायत.
प्रेमाताई नांगरे मॅडम इथे उपस्थित आहेत. आम्ही आपणास विनंती करतोय मॅडम आपण सुद्धा स्थानापन्न व्हायचंय मुख्य व्यासपीठावर या, कारण मी आत्ताच तुमच्यापर्यंत पोहोचवलं. महिलांकरिता ही सातत्यानं
जनसामान्य या ठिकाणी मात्र नागरिक उपस्थित राहिलेले आहेत.
खूप साऱ्या योजना मोदीजींच्या मार्फत आपण पाहिल्यात.
याचबरोबर
मी आपणास विनंती करतोय आपण स्थानापन्न व्हायचंय.
असंख्य कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. कपिलजी पाटील संवाद सभेसाठी महायुती अधिकृत उमेदवार आहेत आणि या ते संवाद सभा घेण्याकरिता या ठिकाणी वाडा कुडूस या ठिकाणी आलेले आपण पाहू शकतायत.
वरिष्ठ नेते आदरणीय बाबूजी लेले साहेब इथे उपस्थित आहेत. साहेब आम्ही आपणास विनंती करतोय आपण सुद्धा स्थानापन्न व्हायचं आहे मुख्य व्यासपीठावर.
ही दृश्य तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत.
तदनंतर कैलासजी देवासाहेब इथे उपस्थित होतात. Welcome, सुस्वागतम साहेब, आपलंही सहर्ष स्वागत. म्हणजे पाटील साहेब इथे उपस्थित होतात. Welcome, आपलंही सहर्ष स्वागत. संदीपजी दुपारे साहेब इथे उपस्थित होत आहेत. तदनंतर महायुतीचे आमचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होत आहेत. Welcome. तदनंतर जितेशजी बंटी पाटील साहेब इथे उपस्थित होत आहेत. आपलंही सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. महिला वर्ग आमच्या इथे आपण पाहतोय, खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात महिला वर्ग इथे उपस्थित होतोय. युवक वर्ग सुद्धा इथे उपस्थित होतोय. आपलंही सहर्ष स्वागत. तदनंतर धनंजयजी चौधरी साहेब इथे उपस्थित होत आहेत. आम्ही आपणास विनंती करतोय, धनंजयजी चौधरी साहेब आपण सुद्धा मुख्य व्यासपीठावर सन्मानानं स्थानापन्न व्हायचं आहे. धनंजय एंटरप्राइजेसचे प्रोपरायटर. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आपल्या हिंदुस्थानाची परंपरा आणि आपल्या महाराष्ट्राची परंपरा, अतिथी देवो भव. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गरजे, काळजात रक्तात वाहती नवामच्या राजे. हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून संकटी धावणारी नवसाला पावणारी आई माझी एकवीरा माऊली आई वज्राईच्या चरणी नतमस्तक होऊन मी निवेदक तेजस धोबी आणि संपूर्ण आमच्या आयोजकांच्या वतीनं उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत करतोय. आपल्या हिंदुस्थानाची परंपरा, आपल्या महाराष्ट्राची परंपरा, अतिथी देवो भव, आणि त्या परंपरेचा या कुडूस नगरीमध्येही कुडूस विभागाच्या वतीनं डेफिनेटली पालन केलं जाईल. मी कल्पेशजी तुकाराम चौधरी, कल्पेश वासुदेव जाधव, साहिल किस्मतराव आणि तेजस जाधव या सर्व नवयुवकांना विनंती करतोय, आपल्या भिवंडी लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, कार्यसम्राट उमेदवार आदरणीय मंत्री महोदय कपिलजी मोरेश्वर पाटील साहेबांना या मुख्य व्यासपीठावर आपण शाही सन्मानित करायचं आहे. कारण या देशाचे शक्तिशाली पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब सातत्याने म्हणत आलेत की हा देश युवकांचा आहे आणि त्याच युवकांच्या शुभ हस्ते आदरणीय सन्माननीय कपिलजी मोरेश्वर पाटील साहेबांचा शाही सन्मान या मुख्य व्यासपीठावर केला जाईल. मायेची उपदर्शन सर्वांनी घोषणा द्यायचं आहे, भारतीय जनता पार्टी पक्षाचा जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे. नक्कीच इथे मात्र शाही सन्मानित केलं जातं आदरणीय सन्माननीय कपिलजी पाटील साहेबांना.
नव्वद टक्के होणार. वा, व्हेरी गुड. त्याचे नव्वद टक्के मिळेल का? नव्वद टक्के झाल्यावर नव्वद टक्के मिळेल का?
हो, नव्वद टक्के मतदान होईल.
डाकिवली, डाकिवलीच सांगितलं ना? विजयगड, पंकज पष्टे.
सातशे तेहतीस आहे एका याच्यामध्ये, चाळीसमध्ये सहाशे तेहतीस, बाराशे साठ वोटिंग आहे डोंगस्ता ग्रामपंचायत. मागच्या वेळेस पन्नास टक्के वोटिंग झाली होती, आता यावेळेस जास्त होईल.
पन्नास टक्के बस. यावेळेला तुम्ही ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान दिलं पाहिजे. हा, डोंगस्ते
सोबतच आहे, त्यांचं पण सांगितलं.
एकच आहे. दोन बूथ आहेत ना?
दोन बूथ आहेत, दोन्ही मिळून बाराशे साठ वोटिंग.
चांबळ्याला दोन बूथ आहेत. चांबळे, कालचन सांग.
गेल्या वेळेस एक हजार पंच्याहत्तर मधून सहाशे पंचेचाळीस वोटिंग झाली होती. आता जर युती महायुती असेल तर नव्वद टक्के नऊशे वोटिंग व्हायला पाहिजे.
दोन्ही बूथ मिळून. ओके, नऊशे मधले नव्वद टक्के मिळाली पाहिजेत. वडवली दोन बूथ आहेत. वडवली लोपे आहे का वडवली? वाह,
तेरह सौ है वोटिंग.
कितना होगा? ईद Mubarak.
Seventy percent. Eid Mubarak. Thank you, thank you sir. तेरह सौ वोटिंग है सर.
तेरह सौ वोटिंग होगा.
हाँ हाँ, से कम से कम एटी परसेंट हो जाएगा अपने को.
तेरह सौ है, एटी परसेंट होगा.
हाँ, तेरह सौ है. हाँ, एटी परसेंट है.
हाँ, फिर कैसे होगा?
और कोशिश करेंगे.
कितना होगा अपने को?
अपने को तकरीबन सेवेंटी सेवेंटी तक जाएगा.
ताली बजाओ भैया इनके लिए.
हाँ.
एक नंबर है. लोपे.